नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. आज अ, नवरात्रीचे नवरात्री उत्साहाचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे अ, दुर्गामातेची पूजा केली जाते. नारी शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा जागर मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्येच भोंडला हा खेळ खेळला जातो. भोंडला हा सगळीकडे केला जातो. पण आज ग्रामीण भागातल्या ह्या आदिवासी महिला माझ्या जोडीला आहेत, पण त्या भोंडल्याचा कार्यक्रम न चुकता नवरात्रीमध्ये करतात आणि तो कशा पद्धतीने करतात, त्याच्या मागचं अ, उद्देश काय असतो, हा आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आणि नवरात्रीमध्ये भोंडल्याची ही परंपरा आता अ, दि- संपत आलेली आहे, पण आता आमच्या ह्या आदिवासी महिलांनी अजूनही ती परंपरा टिकवण्याचा खूप प्रयत्न करता आहेत आणि आज आपल्या वृषाली मंच स्टुडिओमध्ये त्या आलेल्या आहेत आणि त्यांच्याचकडनं त्या भोंडल्याची माहिती आपण घेऊया. अं, बरं ताई, तुम्ही कुठून आलायत?
शिरगाव.
शिरगाववरनं ना. बरं, तुम्ही भोंडल्याचा कार्यक्रम करता, तो कशा पद्धतीने करता? कोण सांगेल?
खेळायला जायचं, ती भोंडाई पूजायची.
आदिवासी
हा,
हा, ही आमची आदिवासी संस्कृती आहे ती.
स्वच्छता आहे. ती खेळायला जातो.
म्हणून आम्ही खेळा जाते. खेळायला गेलो का पाच गाव करायचं, त्याचं मलिंदा करायचा, ते देवाला दाखवायचा, जेवण करायचा.
करायचं, मलेदा घ्यायचा, दाखवायचा, जेवण करायचं, खेळ खेळायचं.
मग असे दिवसाला किती खेळ खेळता तुम्ही?
भरपूर खेळतात ना.
खेळतात का?
हा.
हो.
म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्ही
हा,
हो.
बाहेरच होतात,
दिवसभर, पूर्ण दिवस.
हो.
म्हणजे पूर्ण नऊ दिवस करता का?
हा, नऊ दिवस,
हो, पूर्ण.
हा?
पूर्ण नऊ दिवस.
मग ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे ते आता तुम्ही?
त्यात काय केलं, आपलं कोरसण्याचं फुलं आहेत,
त्यात काय केलेलं आहे? अहो, खुरसण्याच फुलं आहे.
हा
भाताचं लोंग आहेत, झेंडूची फुलं आहेत, अजून तुळशीची फुलं आहेत, तांदूळ टाकतो त्याच्यामध्ये.
हा हा हम्म. आहे हे.
कुलदेवासाठी आहे ते, कुलदेवासाठी.
म्हणजे बघा, निसर्ग आपल्याला जी संपत्ती देतो ती आमच्या लोकांची ही निसर्गाने दिलेली संपत्ती आहे, त्यालाच ते देव मानतात, त्याचीच पूजा केली जाते. आता ह्या कळसामध्ये त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एकत्र केल्यात आणि त्याचीच भोंडल्यामध्ये म्हणजे आता शेतकऱ्यांचं म्हणजे वर्षभर न येणारं पीक ह्या महिन्यामध्ये येतंय, म्हणजे शेतकऱ्याचे कष्टाला फळ ह्या महिन्यात मिळतंय, धनधान्य ह्या महिन्यात मिळतं आणि ह्या कळसामध्ये ते सगळं त्यांच्या ज्या वस्तू निसर्गाने दिल्यात त्या याच्यामध्ये साठवणूक केलेली आहे आणि त्याची पूजा केली जाते. तर तुम्हाला ह्या भोंडल्याचं निमंत्रण असतं का?
नाही.
नाही,
हा,
नाही, आम्ही स्वतः
आम्ही स्वतःहून जातो, स्वतःहून जातो.
जाऊन जाता का? मग तिथे जाऊन तुम्ही कशा पद्धतीने भोंडला करता?
गाणी बोलतो, गाणी बोलतो आम्ही,
गाणी बोलायला. गाणी बोलता.
हा,
बायांची, देवींची, देवांची गाणी बोलतो.
मग तुम्ही कुठे लिहिलेली आहेत का ती गाणी?
नाही, डोक्यातून काढतो मॅडम, अख्खा डोक्यातून काढतो आम्ही.
नाही.
डोक्यातनच काढली आहेत? सगळ्यांची पाठ आहेत? हा, मला वाटतं तुम्ही गाणी लिहिली आहेत का कुठे?
नाही नाही नाही, सगळ्या अडाणी महिला आहेत या.
नाही, तुम्ही लिहिलेली नाहीत गाणी?
नाही, सगळ्या महिला अडाणी आहेत, अंगठे बहादुरे आहेत.
नाही नाही.
सगळ्या अंगठे बहादूर आहेत. मग गा- गाणी कशी काय तयार केली आहेत?
सर्व अंगठे बरोबर तयार होते.
बरोबर तयार होतात.
म्हणजे वर्षानुवर्ष मग नवीन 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 गाणी तयार करता तुम्ही?
नवीन नवीन गाणी तयार करतो.
हा, आणि सगळी लक्षात आहेत सगळ्यांच्या?
हो. हा, सगळ्यांच्या लक्षात आहे.
बघा, आज त्यांनी शिक्षण नाही, आता त्यांच्याचकडनं त्यांच्याकडनं जाणून घेतलं तर त्या बोलतात आम्ही अंगठाच लावतो.
खूपच. काहीच नाही, अंगठा आहे आमचं.
म्हणजे यांनी कुठे गाणी लिहिलेली नाहीयेत, काही नाही.
अंगठाच लावतो. काहीच नाही.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही नवनवीन गाणी तयार करतो आणि तीही भोंडल्यामध्ये बोलली जातात. पण मला आता एक इच्छा आहे का मग तुमचं एखादं गाणं तरी आम्ही ऐकावं.
हो.
हा, ऐकून दाखवाल?
ऐकू शक ऐकू ऐकू शकते.
हा, ठीक आहे. बघा काय माहितीये का, हा तुम्ही या टिपऱ्या काय केल्यात?
स्वतः बनवतो आम्ही काडीनी.
हा
त्या जंगलातून काडी आणायची, कोयत्याने घ्यायचं आणि त्याला कलर लावायचं.
हा,
झालं.
कलर पण लावलाय.
हा, लावले.
बघा, आज आपल्याला गरबा खेळायचा असतो तर आपण बाजारात रेडीमेड दांडिया आणतो, पण ह्या आमच्या अं, ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांनी स्वतःच त्या दांडिया तयार केल्यात आणि त्याच्यावरच आता त्यांचा भोंडल्याचा कार्यक्रम होणार आहे. हा, ठीक आहे, चला.
वाघोबा देवाला आहे,
वाघोबा देवाला
हे वाघोबाचे अंगणी,
वाघोबाच्या अंगणी
हे केलं ते पोरबांडणी,
गेलं ते पोर बांगणी,
गेलं ते पोरबाबणी,
गेलं ते पोर बांगणी,
हे केलं ते केलं ते जन्म येते,
केलं ते केलं ते जन्म येते,
हे केलं ते केलं ते जन्म येते.
केलं ते केलं ते जन्म येते.
दारुल्या तुळशी,
माझ्या दारुल्या तुळशी,
हे माझ्या दारुल्या तुळशी, आवाज गेली माझी.
माझ्या दारुल्या तुळशी,
हे किती फुला ग फुलाची,
किती फुला ग फुलाची,
हे किती लत गजर झाला तुझ्या कांद्यावर लवती,
केली गजर झाला तुझ्या खांद्यावर होती.
हे वेलियाचा गजर झाला तुझ्या कांद्यावर लवती.
दारुंडे गुलाबा,
माझ्या दारुल्या गुलाबा,
माझ्या दारुंडे गुलाबा,
किती फुला रे फुलाची,
किती फुला रे फुलाची,
हे किती फुला रे फुलाची,
किती फुला रे फुलाची,
वेलियाचा गजर झाला तुझ्या येणीवर लवती,
एलियाचा गजर झाला तुझ्या येण्यावर होती.
वेलियाचा गजर झाला तुझ्या चेंड्यावर लवती.
एलियाचा गजर झाला तुझ्या शेंड्यावर.
हा.
आणि आता आता नवीन सिस्टीम मध्ये भोंडला कसा आहे, डीजे साऊंड सिस्टीम लावायची, नाचायचं. पण ही परंपरा टिकावी.
मॅडम, तुम्हाला फुगड्या घ्यायच्या आहेत का आदिवासींच्या?
हा, खेळू खेळू.
हा, चला घ्या. या, चला आदिवासीच्या फुगड्या.
बरं, ठीक आहे. नऊ दिवस तुम्ही असं फिरता, तुम्हाला त्या कशावर कोणी देणगी देत असेल, मदत करत असेल, मग त्या पैशांचं काय करता तुम्ही?
हा, जेवण बनवतो नऊ दिवसात, नऊ दिवसात.
कधी? नऊ दिवसात. हा, मग ते जेवण कोण तुमच्याच नऊ बायकांना करायचं का
नाही नाही, गावाला करायचा पूर्ण आमच्या
पूर्ण हा परिवाराला करायचं.
पूर्ण गावाला?
येईल त्या जेवण.
पोरा बाळाशी सगळे जेवायचं.
हो का?
म्हणजे प्रसाद म्हणून करतो.
हा, म्हणजे प्रसाद म्हणून जेवायचा.
म्हणजे प्रसाद म्हणून तुम्ही ते केलं जातं. छान.
म्हणजे.
हा बघा, आपल्याला वाटतं की ह्या महिला अं, नवरात्रीमध्ये सगळीकडे फिरतात, गाणी म्हणतात भोंडल्याची, पण आपण खरंच त्यांना सहकार्य करा, कारण त्यांचा उद्देश खूप चांगला आहे की जी तुम्ही त्यांना जी मदत करता त्याच्यातनं नवव्या दिवशी त्या सगळ्यांना जेवणाचा जेवण करतात आणि तो जेवण म्हणजे प्रसादी केली जातो.
प्रसादी केली जाते.
पण गावात त्यांना सगळ्यांना त्यांचं आमंत्रण असतं की प्रसादी घेण्यासाठी यावं म्हणून.
येवा म्हणून.
म्हणून ही भोंडला ही गोष्ट लुप्त होत चालली, नाहीशी होत चालली, ती त्या ह्या आदिवासी महिलांनी खरंच टिकवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून तुम्ही सगळ्यांनी यांना सहकार्य करा. धन्यवाद. देव आहे म्हणजे भोंडला आहे, तर आधी याची पूजा केली जाते, म्हणून आता मी याची पूजा करतेय. आणि चप्पल घालता का आता तुम्ही?
नाही चपला आणलंच नाही.
बघा, आता ऊन ऊन असो पाऊस असो, पण तेवढे दिवस जेवढे ठिकाणी देवीच्या दर्शनाला जातात तर त्या पायामध्ये चप्पल घालतच नाहीये.
हा, पाऊस असो. नाही.
कोण फिरणार आहेत का?
फुगाडी फु जमलं काय गोविंदा गोविंदा फुगाडी फु फुगाडी फु जमलं काय गोविंदा गोविंदा
जांभुवरी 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 नाही वाट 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 चारी पाट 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 केली वाट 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 केली वाट.